नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव वाशीम जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 24 डिसेंबर 2024. बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक 4500 क्विंटल, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सरसंदर 4100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5150 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग, आवक 600 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंदर 4000, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.